हॅलो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज रविवार होता म्हणून मस्त असं चिकनची रस्सा भाजी करणार होती, तर म्हटलं त्याचा व्हिडिओही तुमच्यासोबत शेअर करावा. एकदम मस्त आणि झटपट होते आणि खायलाही एकच नंबर होते. तर कशा पद्धतीने करते मी, अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही देखील या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर त्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर येथे मी मसाला वाटण्यासाठी दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे आणि असं भाजून घेणार आहे मस्त. जर तुम्ही या पद्धतीने कराल तर एकदम आपण चुलीवर खातोय भाज म्हणजे चुलीवर जी भाजी बनवतो अगदी तशी टेस्ट येते मसाल्याची. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. तर असे दोन मीडियम साईजचे कांदे आणि खोबरं घेतले आणि मस्त असं भाजून घेणार आहे. त्यानंतर ते भाजत आलं की त्यावरती आपण दोन हिरव्या मिरच्या देखील भाजायच्या आहेत. मी प्रत्येक भाजीमध्ये जेव्हा आपण मसाला वाटतो त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या भाजते म्हणजे भाजते, कारण टेस्ट थोडी छान येते. तुम्ही देखील या पद्धतीने करून बघा. मग केल्यानंतर तुम्ही मला स्वतःहूनच मेसेज करून सांगसाल की ताई तू खरंच सांगितलेलं खूप छान झालेलं. तर मिरच्या पण भाजत आल्या की सगळ्यात शेवटी मी टोमॅटो भाजून घेते आहे. आणि टोमॅटो भाजला गेला की लागलीच आपण थोडंसं खोबरं जे आहे भाजलेलं तर ते थोडंसं ठेसायचं आपल्याकडं, म्हणजे वरवटा जो असतो त्या त्याच्याने ठेसायचं आणि नंतरून कांदा फोडून तो असं तेलावरती परतून घ्यायचा. असं केल्यानं काय होतं, जे आपण कांदा भाजतो तर वरचाच बाजू मस्त अशी भाजल्या जाते, आतल्या साईडने भाजत नाही, एकदम मऊ होतो. म्हणून असं तुम्ही फोडून परत तव्यावरती भाजा. आणि जे खोबरं घेतलंय ते देखील भाजायचं, जे जे आपण म्हणजे भाजून घेतलंय तर ते परत एकदा तेलावरती परतून घ्यायचे मस्त असं. तुम्ही या पद्धतीने करा, तुम्हाला कुटाणा वाटेल, पण जर तुम्ही या पद्धतीने कराल एक वेळेस तर नेहमीच अशाच पद्धतीने कुठलाही मसाला वाटताना ह्याच पद्धतीने वाटेल. आणि सर्वात शेवटी भाजत आलं की तीळ टाकायचं. तीळ हे ऑप्शनल आहे, तीळ आणि खसखस असेल तर खसखसही टाका तुम्ही. आणि मी इतर कुठलेही मसाले टाकत नाही आहे, तुम्ही करून बघा आणि एकदम खायला एकच नंबर लागते. मी तर नॉनव्हेज खात नाही, पण जे पण माझ्या हातून मी बनवते भाजी तर ते खातात, तर ते सगळेजण म्हणतात खूपच छान होते तुझ्या हातनं, नॉनव्हेज असो की व्हेज असो ह्या पद्धतीने भाजी करते मी मसाला वाटून, तर ती एकच नंबर होते. तर आता सर्व मसाला थंड झालं की मिक्सरमधनं वाटून घेणार आहे मी. तर आता थंड झालं की मिक्सरमधनं वाटून घ्यायचं, एकदम बारीक असं वाटून घ्यायची पेस्ट. त्यामध्ये पाणी न पाणी नाही टाकायचं, कारण आपण टोमॅटो टाकले तर पाणी टाकायची गरज नाही आहे. तर तसंच वाटून घ्यायचे मस्त अशी एकदम बारीक पेस्ट वाटायची आहे.
आणि हा जो मसाला तुम्ही जर स्टोअर करून ठेवत असाल फ्रीजमध्ये तर आठ दहा दिवस तरी राहतो मसाला चांगला. तर कुठल्याही भाजीला तुम्ही मसा म्हणजे शेवभाजी म्हणा, वांग्याचा रस्साभाजी म्हणा किंवा कुठलीही रस्साभाजी करायची असेल अंड्याची वगैरे, तर हे ह्या पद्धतीनेच मसाला काढायचा आहे. खूप छान होते, तुम्ही करून बघा एकदा नक्की. तर आता थंड झाला माझा मसाला, मी मिक्सरमधनं काढून घेते. तर आता बघा मस्त असा वाटल्या गेला, एकदम बारीक अशी पेस्ट झाली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील वाटा. जेवढं बारीक पेस्ट एकदम सॉफ्ट असं काढेल तेवढं ग्रेव्ही छान होते. कुठल्याही आपण जेव्हा ग्रेव्हीची भाजी करतो, सॉफ्ट मसाला काढला एकदम बारीक, तर ग्रेव्ही खूप छान होते. आता चिकन घेतलं आहे तर त्याला स्वच्छ धुवून दोन तीन एकदा पाण्यानं धुवून मस्त त्याला अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मीठ टाकून मस्त मॅरिनेट करायचं आहे. आणि थोडासा कांदाही टाकायचा, कांदा टाकल्याने वास येत नाही. तर आता वेळ नव्हता माझ्याकडे कढईमध्ये शि शिजवायला मटण, म्हणून मी डायरेक्ट कुकरला दोन शिट्ट्या देणार आणि गॅस बंद करून घेणार आहे. तर आता इथे कुकरला दोन चमचा तेल घेतले आणि त्यामध्ये चांगला कलर चेंज होईपर्यंत कांदा परतून घेणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याकडे जे कुठले खडे मसाले असतील ते टाकायचे आहेत, नंतर चिकन टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून आपल्याला म्हणजे चिकन शिजायला थोडंच पाणी लागतं, तर जेवढं पाणी लागेल आपल्या क्वांटिटीनुसार तेवढं पाणी टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचं. दोनच शिट्ट्या देणार आहे मी कुकरला, कारण लवकरच शिजतं चि चिकन. आणि शक्यतो पाणी जेव्हा आपण टाकू तर तेव्हा पाणी शिजते वेळेस बॉईल करूनच टाका पाणी. एकदम लवकर होतं कुकरमध्ये टाकल्यानंतर, दोनच शिट्ट्यामध्ये लवकर शिजल्या जातं. आता मी दोन शिट्ट्या काढून घेते आणि दोन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर आता इथे फोडणीसाठी मी तीन चमचा तेल घेतलं आहे, एक कांदा घेतला, चांगला कलर चेंज होईपर्यंत कांदा परतायचा आणि कांदा परतत आला की त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून परत एकदा चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायचं आहे. आणि जो आपण मसाला काढला आहे मिक्सरमधनं तर तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मसाल्याला तेल सुटलं की त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, काळं तिखट, चिकन मसाला. इकडे लजीजचा चिकन मसाला भेटत नाही, पुण्यामध्ये भेटतो. पुणे पुण्यात माझ्या माहेरीही तिकडेही भेटतो औरंगाबाद साईडला. तर इकडे मी भरपूर शोधलं, तो काही भेटला नाही. तर इथे एव्हरेस्टचेच मसाले जास्त करून भेटतात, तर मग तो घेतलेला मी, तो टाकते. तर पण तुम्ही लजीजचा टाकाल तर भाजी खूप छान होते, त्याने टेस्टी होते म्हणतात. पण कुठलाही चिकन मसाला तुम्ही टाका यामध्ये, तसं काही नाही आहे, पण जर लजीज भेटत असेल तर तो नक्की एकदा ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्री सुटली आहे आणि कलरही मस्त आला आहे. आणि नंतरून आपण जे चिकन शिजून घेतलं आहे तर जेवढं आपल्याला क्वांटिटी हवी आहे पाण्याची तर तेवढं टाकून त्यामध्ये चिकन टाकायचं आहे. खूप छान झालेली म्हणे ही भाजी. तर ह्यांनी दोन टाईम खाल्ली भाजी, सकाळी केलेली, रात्री पण तीच खाल्ली. खूप छान झालेली आणि भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही सर्व करू शकता किंवा भाताबरोबरही खूप छान झालेली. तर या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज तसंच न जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.